तीनशेला एक, पाचशेला जोडी. हे कॉटनमध्ये आहेत. असे घरामध्ये लावण्यासाठी पडदे पाहिजे असेल तर दोनशे रुपयाला आहेत. खोबरं खोवण्यासाठी विळी लागते, त्याप्रमाणे इथे ही मशीन आहे. हे दुधाचं झाकण आहे, तर एकशे तीस रुपयाला सेट आहेत. ही पण डिझाईन खूप मस्त आहे. नाचणीच्या, बाजरीच्या पापड्या, कुरड्या साठ रुपयाला आहेत. मला दिसते हे सर्व पन्नास रुपयाला आहेत. लिक्विड आयटम घेऊन जाण्यासाठी पण तुम्ही हे ग्लास घेऊ शकता. प्लास्टिकमध्ये डबे आहेत, तर हे पण पन्नास रुपयालाच आहेत. म्हणजे तुम्हाला बड्डे गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तर हे खूप छान आहे एकदम. तर बघा डिझाईन पण खूप छान आहेत आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. तर हा डबा पण फक्त पन्नास रुपयाला आहे. कंटेनर आहे, तर फ्रीजमध्ये सामान ठेवण्यासाठी हे पण सर्व डबे जे आहेत ते फक्त पन्नास रुपयाला आहेत. इथे वेगवेगळे असे डबे पाहायला मिळतील आणि कोणताही डबा घ्या फक्त तीस रुपयाला आहे. कडधान्य वगैरे ठेवण्यासाठी हे डबे पण तुम्ही घेऊ शकता. लहान मोठे असे सर्व प्रकारचे डबे तुम्हाला फक्त तीस रुपयाला मिळतील. इथे ह्या सर्व ज्या पर्स ठेवलेल्या आहेत त्या फक्त पन्नास रुपयाला आहेत. स्टॉलवरती आपण Rangoli che Sache पाहणार आहोत. ही वीस रुपयाला आहेत. म्हणजे हे थोडेसे मगाशी जे दाखवले हे पंधरावाले होते. रांगोळी काढण्यासाठी साचा आहे आणि हा दहा रुपयाला आहे. वेगवेगळ्या साईजमध्ये यांच्याकडे अशा रिंग आहेत. गोल शेपमध्ये Rangoli che Sache आहेत आणि तुम्हाला ज्या देवांची रांगोळी काढायची आहेत ना ते सर्व साचे तुम्हाला इथे मिळणार आहेत. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. डोंबिवली ईस्टला एक्झिबिशन भरलेलं आहे आणि आज मी त्या एक्झिबिशनमध्ये आलेली आहे. तर हे एक्झिबिशन डोंबिवली ईस्टला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्याच्या अगदी समोरच हे एक्झिबिशन लागलेलं आहे. तर आता आपण या एक्झिबिशनमध्ये जाणार आहोत आणि त्या एक्झिबिशनमध्ये काय काय आहे ते पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. हे एवढं मोठं एक्झिबिशन आहे.
Home appliances.
ते पहिला स्टॉल जो लागलेला आहे तो ज्वेलरीचा लागलेला आहे. तर आता ज्वेलरीमध्ये इथे बघा असे लहान मंगळसूत्र ठेवलेले आहेत, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर इथे चैन, त्यानंतर इथे बघा हे पण मणी मण्यांची माळ आहे, लॉंग मंगळसूत्र. तर इथे आहेत ना अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे डिस्प्लेला ठेवलेले आहेत. साडेचारशे रुपयाला हार आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. त्यानंतर इथे मंगळसूत्र पण बघू शकता. जर लॉंग मंगळसूत्र पाहिजे असतील ना तर इथे बघा या एक्झिबिशनमध्ये अशा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये इथे मंगळसूत्र आहेत. त्यानंतर इथे बघा लॉंग नेकलेसमध्ये पण खूप मस्त अशा डिझाईन्स आहेत. तिथे तर तो मोठा हार कसा आहे?
साडेपाचशे फाय फिफ्टी.
ओके, साडेपाचशे रुपयाला आहेत. आणि जर नाजूक असे हार पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत. आणि असे मस्त असे वेगवेगळे डिझाईन आहेत. त्या स्टॉलवरती जाऊया तर इथे आपल्याला सर्व पडदे दिसत आहेत. काय हे बेडशीट आहेत का?
पडदे, बेडशीट, पिलो कवर सगळं आहे मॅडम.
ओके, कसे आहेत बेडशीट?
बेडशीट आहे तीनशेला एक, पाचशेला जोडी आहे सिंगल.
ओके, तीनशेला एक, पाचशेला जोडी. बघू.
आणि डबलची पाचशेला आहे.
ओके, तर याच्यामध्ये बघा हे कॉटनमध्ये आहेत.
कलर भरपूर आहेत.
तर याच्यामध्ये तुम्हाला असे कलर पाहायला मिळतील. तीनशेला एक आहे आणि पाचशेला जोडी आहे. आणि त्यानंतर इथे या पॅकिंगमध्ये पण बघा खूप छान कलर आहेत.
ही डबलची पण आहे, डबलची आहे, डबलची.
ओके, डबल बेडशीट आहे.
सात बाय सात पिलो कवर सकट आहे.
ओके, आणि हे पडदे कसे आहेत?
पडदे पडदे चारशेला एक आहे, पाचशेला एक आहे, तीनशेला एक आहे, चारशेला एक आहे.
ओके, अडीच म्हणजे तीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
दोनशेपासून सुरुवात आहे बघा, साधेवाला दोनशेवाला.
ओके, तर इथे बघा हे असे वेगवेगळे असे पडदे ठेवलेले आहेत. दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि कलर पण बघू शकता खूप छान आहे.
बेटा बोल ना तू घ्यायचं पिलो कवर
बघा तुम्हाला साधे असे घरामध्ये लावण्यासाठी पडदे पाहिजे असेल तर दोनशे रुपयाला आहेत. या स्टॉलवरती सर्व आपल्या घरात यूज होणाऱ्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळतील. खोबरं खोवण्यासाठी विळी लागते, त्याप्रमाणे इथे ही मशीन आहे. तुम्हाला इथे खोबऱ्याची वाटी लावायची आहे, अडीचशे रुपयाला आहे. त्यानंतर इथे ही तेलाची बुदली शंभर रुपये. त्यानंतर इथे मोदकाचे Sache आहेत. कसे आहे ताई मोदकाचा साचा?
तीसला एक.
ओके, तीसला आहे मोदकाचा साचा. तर इथे असे वेगवेगळे Sache आहेत. त्यानंतर हे काय आहे?
दुधाचं झाकण जाळी.
ओके, तर इथे बघा जाळीचं हे दुधाचं झाकण आहे शंभर रुपयाला. तर एकशे तीस रुपयाला सेट आहेत आणि याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक रेड कलर आणि ग्रीन कलर. त्यानंतर ट्रान्सपरंट बाऊल पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे मिळतील, खूप मस्त आहेत. त्यानंतर इथे छोट्या प्लेटमध्ये पण यांच्याकडे खूप मस्त अशा डिझाईन आहेत आणि एक प्लेट जी आहे ती थर्टी रुपीजला आहे. तुम्हाला ड्रायफ्रूटचे बॉक्ससुद्धा इथे पाहायला मिळतील. असे मस्त आहेत, वेगवेगळे डिझाईन आहेत. तर हे बघा स्वस्तिकमध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला जर गिफ्ट म्हणून ड्रायफ्रूट्स वगैरे द्यायचे असतील तर तुम्ही इथून इथनं हे बॉक्स घेऊन जाऊ शकता. त्यानंतर हा एक ड्रायफ्रूटचा बॉक्स बघू शकता. ही पण डिझाईन खूप मस्त आहे. दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे बघा, म्हणजे ड्रायफ्रूटसाठी नाही, असं तुम्हाला बर्थडे गिफ्ट वगैरे द्यायचं असेल किंवा एका एका ह्याच्यामध्ये चॉकलेट किंवा दुसरे चॉकलेट असं तुम्ही गिफ्ट म्हणून पण हे बॉक्स देऊ शकता याच्यामध्ये. या एक्झिबिशनमध्ये आपल्याला कुरड्या पापड्या पण पाहायला मिळतील. तर याच्यामध्ये बघा हे तुम्हाला नळ्या वगैरे आहेत. त्यानंतर वेगवेगळ्या शेपमध्ये पण तुम्हाला इथे नळ्या आहेत. तीसला एक पॅकेट आहेत आणि पन्नासला दोन आहेत. त्यानंतर असं इथे पुढे पाहूया तर इथे पण यांच्याकडे ह्या बाजरीच्या नाचणीच्या अशा या नळ्यांचं पॅकेट आहेत. नाचणीच्या बाजरीच्या पापड्या कुरड्या इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे पण बघा गहूच्या कुरडई आहेत, साठ रुपयाला आहेत. त्यानंतर इथे हे नाचणी पापड आहेत, ते पोहा पापड, बटाटा पापड, तसे हे वेगवेगळे पापड आहेत. इथे बघा पालक पापड सुद्धा आहेत, साठला एक आहेत आणि शंभरला दोन. तुम्हाला कॉटनमध्ये पूर्ण ड्रेस पाहायला मिळेल, साडेतीनशेला एक आहे आणि सहाशेला दोन आहेत. कॉटनमध्ये जर तुम्हाला असं पूर्ण ड्रेस पाहिजे असेल तर इथे बघा असं हे पूर्ण असे वेगवेगळे असे कलरमध्ये आहेत. या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला असा मल्टीपर्पज डबा पाहायला मिळेल. तर आता याच्या हा डबा बघा, याच्यामध्ये आहेत ना हा पूर्ण चार याचा डबा आहे आणि याच्यामध्ये आहेत ना आपण असे वेगवेगळे कडधान्य भरून ठेवू शकतो आणि खूप मस्त आहे. तर इथे बघा हा एक आहे आणि इथे हा असं आपण ओपन करून आहे ना तुम्हाला ज्या डब्यामधलं कडधान्य पाहिजे त्यातून तुम्ही घेऊ शकता. तर मस्त आहे आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत.
मस्त आहे, तसे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि हे आहेत पन्नास रुपयाला. त्यानंतर इथे बघा डस्टबिन आहेत, ऑफिस डस्टबिन आहेत आणि हे सुद्धा तुम्हाला पन्नास रुपयाला मिळतील. तर इथे हे पण बघा खूप मस्त आहेत असे, म्हणजे हे वेगवेगळे आयटम इथे हे सर्व तुम्हाला दिसते, हे सर्व पन्नास रुपयाला आहेत. त्यानंतर इथे मल्टीपर्पज बास्केट आहेत, खूप मोठं आहे, म्हणजे तुम्हाला खूप सारं असं तुमच्या घरातल्या वस्तू ठेवण्यासाठी तुम्ही हे बास्केट घेऊ शकता आणि याच्यामध्ये ना कलरसुद्धा आहेत. त्यानंतर हा एक डब्बा आहे, तर हे बघा छान आहेत असे. त्यानंतर इथे बघा हे तुम्हाला मल्टीपर्पज बास्केटमध्ये असे वेगवेगळे असे बास्केट पाहायला मिळतील. लिक्विड आयटम घेऊन जाण्यासाठी पण तुम्ही हे ग्लास घेऊ शकता आणि हे आहे पन्नास रुपयाला. त्यानंतर हा एक मल्टीपर्पज बास्केट बघू शकता, खूप मस्त आहे, म्हणजे कांदे बटाटे वगैरे ठेवण्यासाठी ना तुम्ही हे बास्केट घेऊ शकता. प्लास्टिकमध्ये डबे आहेत, तर हे पण पन्नास रुपयालाच आहेत. तर आता मी तुम्हाला जे सर्व काही दाखवते हे सर्व पन्नास रुपयाला आहेत. हे वॉटर बॉटल आहेत लहान मुलांच्या आणि कलर पण खूप मस्त आहेत. त्यानंतर इथे मल्टीपर्पज बास्केट आहेत. त्यानंतर इथे हे आईस क्यूब ठेवण्यासाठी बघा हे ट्रे आहे. त्यानंतर हा एक मल्टीपर्पज बास्केट बघू शकतात, खूप मस्त आहेत आणि याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत आणि हे पण पन्नास रुपयालाच आहे. म्हणजे तुम्हाला बर्थडे गिफ्ट वगैरे द्यायचं असेल ना तर हे खूप छान आहे एकदम. हे आहे टिफिन बॉक्स, कंपॉस आणि एक ग्लास दिलेला आहे, हे पण पन्नास रुपयालाच आहे. बघा डब्बे आहेत, असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये डब्बे आहेत. तर हा एक मोठा डब्बा आहे, त्याच्यामध्ये आपण कडधान्य किंवा मग पीठ वगैरे ठेवण्यासाठी हा डब्बा आहे. तर हे स्क्वेअरमधला डब्बा आहे, तो पण पन्नास रुपयाला आहे. डायमंडमध्ये, हे डायमंडच्या शेपमध्ये आहेत. त्यानंतर तुम्हाला एकाच कलरमध्ये डब्बे पाहिजे असतील तर बघा डिझाईन पण खूप छान आहेत आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. तर ही एक डिझाईन बघा खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर तुम्हाला जर असे प्लेनमध्ये पाहिजे असतील तर हा डब्बा पण फक्त पन्नास रुपयाला आहे. तुम्हाला असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे डब्बे पाहायला मिळतील. हा कसा आहे काका? हा सत्तरवाला आहे. कंटेनर आहे, तर फ्रीजमध्ये सामान ठेवण्यासाठी तुम्ही हा डब्बा घेऊ शकता आणि हे सत्तर रुपयाला डब्बे आहेत. तर इथे ह्या मल्टीपर्पज बास्केट आणि याच्यावरती बघा असं झाकण आहे आणि हा पण पन्नास रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे, त्यानंतर पिंक, लाईट ब्ल्यू, तर असे कलर आहेत. तर इथे हा तुम्हाला जर तुमच्या घरातल्या काही छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी तुम्ही हा एक डबा पण घेऊ शकता. हा पण पन्नास रुपयाला आहे, छान आहे एकदम बघा. त्यानंतर असे मोठे बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या भरपूर काही सामान ठेवण्यासाठी तुम्ही हे डबे यूज करू शकता. आणि हे पण सर्व डबे जे आहेत ते फक्त पन्नास रुपयाला आहेत, एकदम मोठेच्या मोठे आहेत. आणि इथे पण बघा याच्यामध्ये कलर सुद्धा आहेत आणि हे पण फक्त पन्नास रुपयाला आहेत. इथे गुल्लक आहेत, असे कलरफुल असे गुल्लक आहेत आणि वेगवेगळ्या शेपमध्ये. तर बघा हा एक आहे. त्यानंतर इथे बघा पीकमध्ये आहे. तर हा एक पण बघू शकतात, खूप छान आहे, म्हणजे लहान मुलांसाठी तुम्ही इथून हे घेऊ शकतात. त्यानंतर हा पूर्ण सेट आहे. त्यानंतर इथे हा कांदे बटाट्याचा टोपला आहे, शंभर रुपयाला आहे आणि याच्यामध्ये दोन कलर दिलेले आहेत. त्यानंतर इथे हे असे मोठे बॉक्स आहेत, तर तुमचं सामान वगैरे ठेवण्यासाठी ना पूर्ण मोठाच्या मोठा असा हा बॉक्स आहे आणि हा पण फक्त शंभर रुपयाला आहे. तुमच्या गॅलरीमध्ये जर तुम्हाला असं कुंड्या वगैरे ठेवायच्या असतील लटकवणाऱ्या तर इथे ह्या शंभर शंभर रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही अशा वेगवेगळ्या कलरमध्ये कुंड्या घेऊन तुमच्या घरी लावू शकता. पण असंच पुढे येऊया आणि आता मी तुम्हाला ज्या सर्व वस्तू दाखवणार आहे त्या फक्त शंभर रुपयाला आहेत. तर हा एक मोठा डबा बघू शकता, खूप मस्त एकदम मोठाच्या मोठा आहे अगदी आणि फक्त शंभर रुपयाला आहे. त्यानंतर इथे हे बास्केट आहेत, हे बास्केट खूप छान आहे, मस्त आहे एकदम आणि याला असं ना पकडण्यासाठी सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही असं ट्रॅव्हल करताना ना याच्यातनं असे छोटे मोठ्या वस्तू तुम्ही याच्यातनं घेऊन जाऊ शकता आणि याच्यामध्ये ना कलर सुद्धा आहे. तर हे एक बघा, हे थोडंसं मोठं बास्केट आहे आणि हे पण शंभर रुपयालाच आहे. त्यानंतर इथे हे टेबल आहेत, हे छोटे इथे कुंड्या आहेत आणि हे सर्व टेबल पण शंभर रुपयाला आहेत. तर इथे आपण ना मल्टीपर्पज बास्केट पाहूया. तर हे एक बास्केट पाहू शकता, खूप छान आहे एकदम मल्टीपर्पज बास्केट आहेत. तर तुम्हाला ज्या शेपमध्ये पाहिजे, कलरमध्ये, लहान मोठे सर्व असे बास्केट नाही ना तुम्हाला या एक्झिबिशनमध्ये पाहायला मिळतील. इथे वेगवेगळे असे डबे पाहायला मिळतील आणि कोणताही डबा घ्या फक्त तीस रुपयाला आहे. तर आता याच्यामध्ये ना हा एक डबा बघू शकता, खूप मस्त आहे एकदम. त्यानंतर हा एक आहे, याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळतील. त्यानंतर इथे असा हा पॅकवाला डब्बा आहे, तर इथून हे तुम्ही असं ओपन करून बघू शकताय. बघा इथून हे ओपन करायचं आहे आणि हा पण फक्त तीस रुपयाला आहे. त्यानंतर याच्यामध्ये कडधान्य वगैरे ठेवण्यासाठी हे डबे पण तुम्ही घेऊ शकता, हे आहे तीस रुपयाला. त्यानंतर हा एक डब्बा आहे आणि याच्यामध्ये तर तुम्हाला कलर सुद्धा मिळतील. हे बघा, हे असे तीन चार कलरमध्ये ठेवलेले आहेत, पण मस्त एकदम. आणि हा स्क्वेअर मधला डब्बा जो आहे तो पण तीस रुपयालाच आहे. त्यानंतर इथे बघा खूप सारे असे डब्यांमध्ये तुम्हाला प्रकार पाहायला मिळतील. त्यानंतर टिफिन बॉक्स पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा हे ज्यूस काढण्याचं भांडं आहे. हे समजा तुम्हाला मोसंबी, संत्रा याचा ज्यूस काढायचा असेल, तुम्हाला संत्र मोसंबी याच्यावरती फिरवायचं आहे. फिरवल्यानंतर आहे ना याच्यामध्ये ज्यूस येईल आणि इथून आहे ना हे बघा तुम्हाला असं हे ओतून घ्यायचं आहे एका ग्लासामध्ये आणि फक्त पन्नास रुपयाला आहे. खूप मस्त आहे एकदम. असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि ना लहान मोठे असे सर्व प्रकारचे डबे तुम्हाला फक्त तीस रुपयाला मिळतील. तर हा एक डबा बघू शकता, खूप छान आहे, पकडण्यासाठी पण खूप मस्त आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही असं ड्रायफ्रुट्स वगैरे ठेवण्यासाठी आहेत ना असे एकाच कलरमध्ये घेऊ शकता, कोणताही घ्या, तीस रुपयाला आहे. आता आपण पुढच्या स्टॉलवरती येऊया आणि या स्टॉलमध्ये ना खूप साऱ्या अशा बॅग आणि पर्सेस पाहायला मिळतात. तर आता आपण बॅग पाहूया पहिली. तर ही एक बॅग बघू शकता. तर ह्या बॅग ज्या आहेत त्या दीडशे रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये ना असे खूप सारे अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. तर ही एक बघू शकता. म्हणजे तुम्ही रेग्युलर असे स्टेशनला वगैरे किंवा तुम्ही बाहेर वगैरे जाता त्यासाठी तुम्ही ह्या बॅग घेऊ शकता. हे बघा, आणि या बॅग ज्या आहेत त्या शंभर रुपयाला आहेत. इथे पण बघा तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशा बॅग पाहायला मिळतील.
त्यानंतर इथे ह्या प-, पाऊच आहेत, खणाचे पर्स आहेत, पण शंभर रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये कलर पण बघू शकतात, सर्व असे खणाचे आहेत. इथे हे सर्व पर्स आहेत आणि कोणतीही पर्स घ्या पन्नास रुपयाला. पैठणीमध्ये पर्स पाहिजे असेल तर याच्यामध्ये तुम्हाला कलरसुद्धा मिळतील. तर आपण कलर पाहूया. बघा ग्रीन कलर आहे, त्यानंतर इथे हा ब्ल्यू कलर, रेड कलर, तसे हे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला पैठणीमध्ये पर्स मिळतील आणि ह्या आहेत फक्त पन्नास रुपयाला. आणि इथे पण बघा, इथे ह्या सर्व ज्या पर्स ठेवलेल्या आहेत त्या फक्त पन्नास रुपयाला आहेत. ही एक बॅग पण खूप छान आहे, खूप मोठीच्या मोठी बॅग होते आणि ही पण पन्नास रुपयाला आहे. म्हणजे हळदी कुंकासाठी वाण म्हणून आहे ना तुम्ही अशा बॅग देऊ शकतात. हे छोटंसं पाऊच आहे आणि हे पण पन्नास रुपयाला आहे. त्यानंतर इथे स्टोरेज बॅग आहेत आणि हे पण पन्नास रुपयाला आहे. स्टॉलवरती आपण रांगोळीचे Sache पाहणार आहोत. तर इथे बघा आपण पहिले लहान Sache पाहूया. तर इथे बघा हे सर्व छोटे छोटे Sache आहेत. कसे आहेत दादा Sache?
ये बीस रुपये ला, ये दहा रुपये.
ओके, हे वीस रुपयाला आहे. तर इथे हे बघा छाप छापवाले Sache आहेत, हे आहेत वीस रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये ना खूप स्वस्तिक, ओम अशा डिझाईन्स आहेत. त्यानंतर इथे बघा लक्ष्मीची पावलं आहेत आणि हे दहा रुपयाला, कोणतेही घ्या. ही एक आहे. म्हणजे तुम्हाला जर छोट्या डिझाईनमध्ये असे वेगवेगळे जर तुम्हाला Sache पाहिजे असतील तर हे दहा रुपयाला. आणि हे कसे आहेत?
ये पंधरा.
पंधरा रुपये. आणि त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे Sache पाहिजे असतील तर पंधरा रुपयाला आहेत. तर ही एक डिझाईन बघू शकता, खूप मस्त आहे, म्हणजे सिंपल आणि तुम्हाला झटपट अशी पटकन अशी रांगोळी काढायची असेल तर तुम्ही इथं हे Sache घेऊन जाऊ शकता. तर ही एक डिझाईन बघू शकता आणि हे हे पण पंधरा. तर आता ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या अशा डिझाईन पाहायला मिळतील आणि यांच्याकडे एवढेच नाही आहे तर खूप सारे असे Sache आहेत. त्यानंतर थोडेसे अजून मोठे पाहिजे असतील तर इथे बघा ही लक्ष्मीची पावलं आहेत आणि ही आहेत ही वीस रुपयाला आहेत. म्हणजे हे थोडेसे मगाशी जे दाखवले हे पंधरावाले होते आणि हे थोडेसे मोठे Sache आहेत ते वीस रुपयाला आहेत. तर याच्यामध्ये पण आपण तुम्हाला मी डिझाईन दाखवते. हे बघा, जास्त घेतले तर कमी होतील का?
रेट फिक्स है.
फिक्स आहे का? तर इथे बघा, ओके, तर इथे हे फिक्स आहेत.
ये वारांचे पण आहे.
त्यानंतर इथे बघा हे वारांचे आहेत, म्हणजे प्रत्येक वाराला आपण म्हणजे प्रत्येक डेला जर तुम्हाला रांगोळी पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे पूर्ण सेट आहे सात दिवसाचा, रविवार, सोमवार, मंगळवार, तर हे तुम्ही इथून घेऊ शकतात. आणि याची काय प्राइस आहे?
ये सत्तर रुपये ला.
सत्तर रुपयाला. त्यानंतर इथे बघा त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे, तर तुम्हाला जर मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल तर हे आहे नव्वद रुपयाला.
नब्बे रुपये.
रांगोळी काढण्यासाठी साचा आहे आणि हा आहे वीस रुपयाला. रंग तुम्ही जेव्हा रांगोळी काढून झाल्यानंतर रंग भरण्यासाठी हा डब्बा आहे, हा दहा रुपयाला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे असे मोठ्या रांगोळ्या काढण्यासाठी ना इथे बघा ही रिंग दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला अशी ठेवून आहे ना पूर्ण असा कलर भरू शकता, म्हणजे बाहेर जाणार नाही. तर त्यासाठी इथं अशा वेगवेगळ्या साईजमध्ये यांच्याकडे अशा रिंग आहेत.
हे बघा, म्हणजे या एक्झिबिशनमध्ये आल्यानंतर तर तुम्हाला खूप सारे असे Sache पाहायला मिळतील. तर आता आपण इथे हे Sache पाहूयात. गोल शेपमध्ये रांगोळीचे Sache आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईन पाहायला मिळतील. तर हे आहे साठ रुपयाला एक आहेत आणि शंभरला दोन आहेत. तर ही बघा, ही फुलांमध्ये तुम्हाला लक्ष्मीची पावलं दिलेली आहेत. ही साईडला अशी डिझाईन आहेत, मध्ये ही लक्ष्मीची पावलं आहेत. कोणतेही घ्या, शंभरला दोन आहेत आणि साठ रुपयाला एक आहेत. तर आता आपण आतले Sache पाहूयात. तुम्हाला ज्या देवांची रांगोळी काढायची आहेत ना ते सर्व Sache तुम्हाला इथे मिळणार आहेत. जी कुलदैवत असेल आणि तिच्या पुढे तुम्हाला जशी रांगोळी काढायची असेल तर बघा, श-, सप्तशृंगी माता, रेणुका माता, त्यानंतर श्री स्वामी समर्थ, महालक्ष्मी प्रसन्न, ओम नमः शिवाय, तर असे आहेत ना हे वेगवेगळे Sache आहेत. त्यानंतर इथे पण बघा तुम्हाला अशा, अ, डिझाईनमध्ये जर Sache पाहिजे असेल देवाऱ्यापुढे किंवा दारात तुम्हाला रांगोळी काढायची असेल तर इथेही खूप छान असे Sache आहेत. कोणतेही घ्या, एक साठ रुपयाला आहे आणि दोन घेतलात तर शंभर रुपयाला आहे. त्यानंतर इथे बघा खंडोबा प्रसन्न, म्हणजे तुम्हाला दत्तगुरू, आणि इथे बघा ह्या अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे असे Sache ठेवलेले आहेत. जय श्रीराम, तर हा एक साचा बघा तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर सप्तशृंगी माता प्रसन्न, कुलस्वामिनी, श्री कुलस्वामिनी प्रसन्न, तर अशा ना वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे Sache पाहायला मिळतील. आणि इथे हे बघा, त्यानंतर ही एक हा एक साचा पण खूप छान आहे बघा. इथे स्वामी समर्थ, त्यानंतर इथे स्वस्तिक, पावलं, तर हे पूर्ण सर्वचे सर्व तुम्हाला एकाच साच्यामध्ये पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण एक्झिबिशन दाखवलेलं आहे आणि या एक्झिबिशनमध्ये काय काय आहे ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.